पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, आद्रेश्वर भगवान की जय, निष्णाई माता की जय. बस बस, नको असू दे, खाली बस, वाचायचं नाही. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वर्ष अठ्ठावीसावं आणि या अठ्ठावीसाव्या वर्षातील ही आजची अंतिम अशी प्रवचन रूपी सेवा. हे आकारण करुणावरून आले भक्तकाम कल्पद्रुम पंढरीनाथ परमात्मा, त्याच्या अथांग दयेनं करुणेनं कृपेनं, त्याचबरोबर ज्ञानोबाराय तुकोबाराय संत श्रीपाद बाबा संत रामदास बाबा आदी करून सकळ संत मंडळी यांच्या विशेष अशा कृपेतून ही सेवा या ठिकाणी माझ्यासारख्या पामराला प्राप्त झालेली आहे. हे मी माझं परमभाग्य समजतो. या ठिकाणी प्रवचनरूपी सेवेकरता जी ओवी घेतलेली आहे ती ओवी आहे अध्याय क्रमांक बारावा आणि या बाराव्या अध्यायातील अगदी अंतिम ओवी ओवी अशी की ज्ञानोबाराय म्हणतात की ज्ञानदेव म्हणे तुम्ही संत वोळगावेति आम्ही, हे पढविलो जी स्वामी निवृत्ती देवी. बाराव्या अध्यायाच्या एकदम शेवटची ओवी आहे, दोनशे सत्तेचाळीस क्रमांकाची ओवी. या ओवीमध्ये ज्ञानोबाराय काय म्हणतात? ज्ञानोबाराय म्हणतात की ज्ञानदेव म्हणे तुम्ही संत वोळगावेति आम्ही, हे पढविलो जी स्वामी निवृत्ती देवी. ज्ञानोबाराय सांगतात की आम्ही तुम्हा संतांची सेवा करावी, आम्ही तुम्हा संतांची सेवा करावी हे आम्हाला शिकवलंय. कुणी शिकवलंय? तर आमच्या गुरूंनी, निवृत्तीनाथांनी आम्हाला हे शिकवलंय. ज्ञानदेव म्हणे तुम्ही, तुम्ही जे सगळं सगळे संत मंडळी माझ्यासमोर आहात, तुम्ही जे सगळे सज्जन श्रोते माझ्यासमोर जे आहात, तर तुम्हा तुम्हा संतांची सेवा करावी. संत वोळगावेति आम्ही. ओळखणे ओळखणे याचा अर्थ काय होतो तर शरण जाणं किंवा सेवा करणं असा या शब्दाचा अर्थ होतो. ज्ञानदेव म्हणे तुम्ही संत वोळगावेति आम्ही, हे पढविलो जी स्वामी निवृत्ती देवी. हे पढविलो म्हणजे हे आम्हाला शिकवलं गेलं नाही का. आपण सहज एखाद्या लहान मुलांना म्हणतो, हेच का तुला तुझ्या आईनं किंवा तुझ्या वडिलांनी शिकवलंय का, किंवा तुझ्या काकाने हे शिकवलं का, किंवा तुझ्या मास्तरांनी तुला हे शिकवलं का, असं सहज आपण बोलून जातो.
तसं इथं ज्ञानोबाराय स्वतः सांगतात की मला काय शिकवलं नाही का, माझ्या गुरूंनी मला काय शिकवलं हे ज्ञानोबाराय न विचारता सांगतात. ज्ञानोबाराय काय करतात, सांगतात, स्वतःहून परिहार देतात. ज्ञानोबाराय म्हणतात की हे हे आम्हाला शिकवले नाही का, आम्हाला आमच्या गुरूंनी काय शिकवलंय तर तुम्हा संतांची सेवा करावी हे आम्हाला शिकवले. मग ज्ञानोबाराय सगळ्या संतांची सेवा कसे करतात तर या ग्रंथरूपानं. हा जो ग्रंथ निर्माण केलाय ज्ञानेश्वर महाराजांनी, ज्ञानेश्वरी, ही संपूर्ण जी ज्ञानेश्वरी सांगितली ती कुणाला सांगितली तर त्यांच्या समोर जे श्रोते होते, त्यांच्या समोर जे संत सज्जन होते, त्यांच्या समोर जे गुरु निवृत्तीनाथ होते, त्यांना त्यांनी ती ज्ञानेश्वरी सांगितली नाही का. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन हे सिद्धीस नेले असं ज्ञानोबाराय म्हणतात. माझं बोलणं म्हणजे काय आहे, धर्मकीर्तन आहे आणि मी हे धर्मकीर्तन तुमच्या करता करतोय. अगदी नवव्या अध्यायामध्ये जरी बघितलं तर ज्ञानोबाराय हेच म्हणतात की तरी अवधान एकले दिजे मग सर्व सुखाशी पात्र होईजे, प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. पुढं म्हणतात की तरी प्रौढीनं बोल होजी तुम्हा सर्वज्ञाच्या समाजी, देयावे अवधान हे माझी विनवणी सलगीची. ज्ञानोबाराय म्हणतात की मी प्रौढतेने बोलतोय असा विषय नाही, नाही का, तुम्ही लक्ष द्या, ही माझी लढीवाळपणाची विनंती आहे. तरी प्रौढीनं बोल होजी तुम्हा सर्वज्ञांच्या समाजी, तुम्ही सर्वज्ञ आणि तुम्ही सर्वज्ञांच्या पुढं मी काय बोलणार. ज्ञानोबाराय म्हणतात की अमृताचं ताट आहे आणि त्या अमृताच्या ताटामध्ये कुठला पदार्थ आपण वाढणार नाही का, म्हणजे बरोबरी होईल त्या अमृताची आणि त्या पदार्थाची नाही. अमृताच्या ता-, ताटी वाढावी अशी रससोय कुठून आणावी. किंवा ज्ञानोबाराय म्हणतात की का गगनावरी घडे उभवावे केवी. आपण आता इथं मंदिराच्या समोर मंडप टाकतो, मंडप इथं टाकू शकतो, पण हे आकाशाच्या वरती मंडप टाकता येईल का आपल्याला? हे जे अनंत आकाश आहे या अनंत आकाशावरती मंडप टाकता येईल का आपल्याला? नाही. आपण घरापुढं दारासमोर मंडप टाकू शकतो, पण आकाशाच्या वरती मंडप टाकता येईल का? नाही. का गगनावरी घडे उभवावे केवी. त्या पद्धतीनं ज्ञानोबाराय सांगतात की त्या पद्धतीने तुम्ही संत महात्मे आहात, तुम्ही संत महात्मे सर्वज्ञ आहात आणि मी काय बोलणार तुमच्या पुढे. प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, मी दुबळा अर्चित असे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. ज्ञानोबाराय म्हणतात की तुम्ही सर्वजण कोण आहात? महेशाची मूर्ती आहात आणि माझं बोलणं म्हणजे काय आहे तर जणू काय निरगुडीचा पाला आहे, तो तुम्ही बेल म्हणून स्वीकारा. या पद्धतीनं ज्ञानोबाराय विनंती करतात. म्हणजे ज्ञानोबाराय ग्रंथ जे सांगतायत ती सगळी सेवा कोणाची आहे तर ती संत महात्म्यांची सेवा आहे. ज्ञानोबाराय म्हणतात की एरवी तरी मी मूर्खू जरी झाला असे अविवेकू, तरी संत कृपा दीपकू सोज्वळ असे. वास्तविक पाहता ज्ञानोबाराय म्हणतात की मी गीतेवरती बोललं म्हणजे सूर्यापुढं काजव्यानं उभं राहण्यासारखं आहे. मी एवढा आगाध असा गीता ग्रंथ कसा सांगू, पण मी तुमच्या कृपेनं बोलतोय, नाही का. मी नेन तू त्या परी प्रवर्ते येतं की टिटुबू चांचुवरी मापसुये सागरी, मी नेन तू त्या परी प्रवर्ते येतं. ज्ञानोबाराय म्हणतात की मी कसा आहे, नेनताय, पण तुमच्या कृपेमुळे मी बोलतोय. टिटवीची गोष्ट अशी की त्या टिटवीची अंडी समुद्रानं गिळंकृत केली. अगदी थोडक्यात सांगतो की समुद्रानं अंडी गिळंकृत केल्यानंतरनं मग ती अंडी माघारी मिळवण्याकरता त्या टिटवीनं काय केलं की चोचीमध्ये पाणी घ्यायचं, समुद्र कोरडा करण्याचा तिनं निर्धार केला. कुठला निर्धार केला की मी समुद्रच कोरडा करणार. मग समुद्र कशाने कोरडा करायचा, तर तिच्या चोचीमध्ये ती पाणी घ्यायची आणि समुद्र उपसायचा प्रयत्न करायची. चोचीमध्ये पाणी घ्यायची, दुसऱ्या बाजूला टाकायची, चोचीमध्ये पाणी घ्यायची, दुसऱ्या बाजूला टाकायची. की टिटुभू चांचुवरी मापसुये सागरी, तिचं माप म्हणजे काय, ती चोच म्हणजे तिचं माप. <clears throat> ज्ञानोबाराय तो दृष्टांत देतात. ज्ञानोबाराय म्हणतात की मी नेन तू त्या परी प्रवर्ते येतं. जशी ती टिटवी प्रवृत्त झाली समुद्र कोरडा करण्यासाठी. आता त्या टिटवीनं जर गणित शिकलं असतं तर तिनं म्हटले असते की माझी चोच एवढी सेंटीमीटर आणि समुद्र किती, एकाहत्तर टक्के भाग सगळा पृथ्वीचा समुद्रानं व्यापलाय, नाही का, पाण्यानं व्यापलाय. जर तिनं गणित शिकले असती तर ती नादाला लागली नसती. <clears throat> मी नेन तू, नेन तू हा शब्द आहे, म्हणजे ती जाणते का समुद्र किती मोठा आहे ते, किंवा आपली चोच किती किती लहान आहे ती जाणते का. ज्ञानोबाराय म्हणतात की मी नेन तू त्या परी, मी त्या टिटवीच्या पद्धतीनं नेनताय. हा गीता सागर म्हणजे किती मोठा अगाध सागर आहे. भगवंतांनी जे गीता सांगितली ती म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही. <clears throat> आणि या गीतेवरती मी भाष्य करतोय म्हणजे माझा प्रयत्न हा त्या टिटवीनं समुद्र कोरडा करण्यासारखाच माझा प्रयत्न आहे. मी नेनतो त्या परिप्रवर्ते येतं. पण ज्ञानोबाराय म्हणतात की हे कार्य मी जे हातात घेतलंय ते तुमच्या कृपेनं मी हे कार्य हातात घेतलंय. बघा, जसं लोखंडाचं सोनं करण्याचं सामर्थ्य कशात आहे, एका परिसामध्ये, किंवा मेलेल्या माणसाला उठवण्याचं सामर्थ्य कशात आहे, अमृतामध्ये. तसं ज्ञानोबाराय म्हणतात की येत वस्तू सामर्थ्य शक्ती नवल काही, त्या त्या वस्तूमध्ये ते ते सामर्थ्य. लोखंडाचं सोनं करण्याचं सामर्थ्य परिसात आहे, मेलेल्या माणसाला उठवण्याचं सामर्थ्य कशात आहे, अमृतामध्ये. तसं मी नेनतो या, मी अज्ञानी या, मी मूर्ख आहे, पण मला माझ्या मुखातून गीता प्रगट करण्याचं करण्याचं सामर्थ्य कुणाच्यात आहे, तुमच्यात आहे. <clears throat> तुमच्या कृपेनं मी बोलतोय, नाही का, तुमच्या कृपेनंच मला शब्द फुटणार आहेत. असं ज्ञानोबाराय सांगतात की येतं वस्तू सामर्थ्य शक्ती नवल काही.
तरी न्यून्यते पुरते अधिक ते सरते करून घ्यावे हे तुमते विनवित असे. ज्ञानोबाराय विनंती करतात गुरूंनाच की आता तुम्हीच जे न्यून्य असेल ते पुरतं करून घ्या. तरी न्यून्यते पुरते, काय कमी पडलं तर तुम्ही पुरतं करून घ्या. तरी न्यून्यते पुरते अधिक ते सरते, किंवा माझ्याकडून बोलण्याच्या ओघामध्ये काय जास्त बडबड झाली असेल तर ते सरतं करून घ्या. तरी न्यून्यते पुरते अधिक ते सरते करून घ्यावे हे तुमते विनविते असो. म्हणजे ही संपूर्ण जी ज्ञानेश्वरी आहे ती ज्ञानेश्वरी काय आहे तर संत सेवा, ज्ञानोबारायांनी केलेली संतांची सेवा आहे महाराज ही संपूर्ण ज्ञानेश्वरी. म्हणजे अगदी पहिल्या अध्यायापासून ते अठराव्या अध्यायापर्यंत जरी आपण प्रत्येक अध्यायाचा थोडा थोडा सारांश जर बघत गेलो तर ज्ञानोबाराय अगदी पहिल्या ओवीमध्ये म्हणतात की ओम नमो जी आद्या. हा जो जी शब्द आहे ना अगदी सुरुवातीचा, तो त्यांनी आपल्या गुरुकरता वापरलाय. म्हणजे सुरुवातीला जे वंदन केलेलं आहे ओम नमो जी आद्या, कारण गुरुचा अध्याय ना, गुरुच काय आहे आद्य, तोच गुरु काय आहे पसायदानामध्ये सांगितलं की आता विश्वात्मक देवे, तोच विश्वात्मक देव आहे, तोच आद्य, तोच स्वसंवेद आहे, तो स्वतः स्वतःला जाणतो. किंवा दुसऱ्याच ओवीमध्ये ज्ञानोबाराय म्हणतात की म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. पहिल्या ओवीमध्ये जी शब्द आला, दुसऱ्या ओवीमध्ये दासू शब्द आला. हे हे जे शब्द आहेत ते कुणासाठी वापरल्यात? गुरूंच्या करताच वापरल्यात. ज्ञानोबारायांची संपूर्ण ज्ञानेश्वरी म्हणजे काय आहे तर संत सेवा आहे. अगदी गणपतीचं वर्णन केल्यानंतर ज्ञानोबाराय म्हणतात की ते मी या श्री गुरुकृपा न मिले आदि बीज, आकार चरण युगल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे, हे तिन्ही एकवटले ते तर शब्द ब्रह्म कवळले, ते मिया श्री गुरुकृपा न मिले आदि बीज. हे जे म्हणे शब्द ब्रह्म आहे ते मला कुणाच्या कृपेमुळे कळलं तर तुमच्या कृपेमुळे कळलं. ते मिया श्री गुरु कृपा न मिले आदि बीज. किंवा ज्ञानोबारायांचे अभंग काढा की श्री गुरु सारिका अस्ता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची आजोगे सिद्धी पावे. ज्ञानोबाराय म्हणतात की श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, नाही का. राजाची कांता काय भीक मागे, राजाच्या बायकोला भीक मागण्याची गरज पडेल का? हं? भीक मागण्याची गरज कधीच पडणार नाही. तैसे ते माझे कलत्र हे जाणीजे, कायसेनी न लजे तयांचे नेहमी. ज्ञानोबाराय सांगतात की तसं ते माझे कुटुंब आहेत, <clears throat> त्यांचं कुठल्याच काम करण्याकरता मला लाज वाटत नाही. भगवंत बाराव्या अध्यायामध्ये बोलून जातात, राजाची कांता काय भीक मागे, मनाच्या जोगे सिद्धी पावे, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय वाणी त्याला सांगा जोजे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपे, गुरुच्या कृपेमुळे म्हणे माझा उद्धार झालाय. अगदी पहिल्या अध्यायामध्ये सुद्धा ज्ञाने ज्ञानेश्वर महाराज हे सांगतात की ज्ञानोबाराय म्हणतात की मजरदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. जैसे डोळ्या अंजन भेटे तेवेळी दृष्टीसी फाटा फुटे, मग वास पाहिजे ते तर प्रगटे महानिधी. ज्ञानोबाराय सांगतात की जसं डोळ्यामध्ये दिव्यांजन मिळालं तर पायाळू माणसाच्या डोळ्यामध्ये जर दिव्यांजन टाकलं, ज्ञानोबाराय म्हणतात की त्याला भूमिगत द्रव्याचा सहज सुगावा लागतो. म्हणजे अमुक अमुक ठिकाणी कुठं धन पुरलं हे त्याला कळतं, त्याच्या दृष्टीला विशेष असं सामर्थ्य प्राप्त होतं. मला सांगा, आपल्या डोळ्यांना काय दिसतं? दगड दिसतात, डोंगर दिसतात, नाही का, झाडं दिसतात, पण त्या पायाळू माणसाला ते धन दिसतं. जैसे डोळ्या अंजन भेटे तेवेळी दृष्टीसे फाटा फुटे, मग वास पाहिजे ते तर प्रगटे महानिधी. का चिंतामणी झाली या हाती, सदा विजय वृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम श्री निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की जसं चिंतामणी हातात आला की सगळ्या इच्छा पूर्ण होतात, तसं मी पूर्ण काम झालोय. कुणाच्या कृपेमुळे झालोय पूर्ण काम? तर ते गुरूंच्या कृपेमुळे मी पूर्ण काम झालोय. तैसा मी पूर्ण काम श्री निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. म्हणून जाणतेनु गुरु भजिजे तेने कृत कार्य होईजे. तुम्हाला कृत्य कृत्य व्हायचंय, तुम्हाला धन्य धन्य जर व्हायचंय तर मग काय करा, जाणतेने गुरु भजिजे तेने कृत कार्य होईजे. तुम्हाला जर खरं धन्य धन्य व्हावं असं वाटत असेल तर ज्ञानोबाराय म्हणतात की जाणीवपूर्वक गुरुचं भजन करा. मग पुढं दृष्टांत देतात की जैसे मुळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषते. एखादं झाड नजरेसमोर आणा, आपण त्या झाडाला पाणी कुठं घालतो? मुळाशी घालतो. झाडाला फांद्या भरपूर आहेत, झाडाला ढाळ्या भरपूर आहेत, पानं भरपूर आहेत, फुलं भरपूर आहेत. मग आपण पाणी घेऊन प्रत्येक फुलाला, प्रत्येक पानाला, प्रत्येक डाळीला, प्रत्येक फांदीला घालतो का? नाही. आपण पाणी फक्त एकाच ठिकाणी, मुळाच्या ठिकाणी घालतो. जैसे मुळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. मग ते पाणी ह्या टोकाला असू द्या नाहीतर ह्या टोकाला असू द्या, प्रत्येक ठिकाणी जाऊन ते पाणी घालण्याची गरज नाही. किंवा कितीही उंच पानं असू द्या, नाही का, ढाळे कितीही वरती असू द्या, तिथं जाऊन पाणी घालण्याची गरज नाही. कशाला जायचंय तिथं? <clears throat> जाण्याची काही सुद्धा गरज नाही. एवढ्या शेंड्यावरती चढायचं नाही का, चार चार मजली एवढं सुद्धा झाडं उंच असतात काय काय, इथं वरती जाऊन पाणी घालण्याची काही सुद्धा गरज नाही. एखादं जाईल तिथं पडेल नाही का, हातपाय मोडून घेईल. वर्म चुकल्यानंतर न काय काय होईल काय सांगता येत नाही. पण जर खरंच वर्म ज्याला कळलंय तो काय करेल, मुळाशी पाणी घालण्याचा प्रयत्न करेल. जैसे मुळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती, तैसा पुढत पुढती तोची मी अभिवंदिला श्री गुरुची. तैसा, तैसा म्हणजे कैसा, तर मुळ सिंचनी जैसा, जसं पाणी मुळालाच घातलं पाहिजे तसं अभिवंदन कुणाला केलं पाहिजे, तैसा पुढत पुढती तोची मिया अभिवंदिला श्री गुरुची. मी फक्त आणि फक्त कुणाला नमस्कार केला, गुरुला नमस्कार केला. जसं पाणी सगळीकडे पोचलं तसं एका गुरुला नमस्कार केला तो जगात सगळीकडे पोचला. म्हणजे जगात नमस्कार करायला शिल्लकच कोण राहिलं नाही.
ब्रह्मा विष्णू महेश नाही का, कोणी शिल्लक राहिलं नाही, सगळ्या प्राणीमात्रापर्यंत तो नमस्कार जाऊन पोचला किंवा सगळ्या चराचरापर्यंत नमस्कार जाऊन पोचला. तैसा पुढत पुढती तोची मी अभिवंदिला श्री गुरुची, जो अभिलषित मनोरुची पुरवता तो. आपलं खरं मनोरथ पुरवणारा कोण आहे, तर आपलं खरं मनोरथ पुरवणारा तो श्री गुरु आहे. अभिलषित मनोरुची पुरवता तो, म्हणून पुढत पुढती तोची मी अभिवंदिला श्री गुरुची, जो अभिलषित मनोरुची पुरवता तो. असं ज्ञानोबाराय परिहार देतात पहिल्या अध्यायामध्ये हे गुरुसेवेचं वर्णन. <clears throat> त्यानंतरनं दुसऱ्या अध्यायात, तिसऱ्या अध्यायात, प्रत्येक अध्यायात ज्ञानोबाराय बोलतात. दहाव्या अध्यायामध्ये एका ठिकाणी तर ज्ञानोबाराय म्हणतात की हा दिठीवा जयावरी झळके की हा पद्म करू माता पारुके. बघा, संतांच्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा किती विलक्षण सामर्थ्य. नुसती नजर जरी पडली संतांची, हा दिठीवा जयावरी झळके की हा पद्म करू माता पारुके. पद्म म्हणजे कमळ, कमळासारखा त्यांचा हात ज्याच्या मस्तकावरती ठेवला जातो किंवा पडतो, तो जीवची परितुके महेशेशी. तो वास्तविकता जीवच आहे खरा, पण तो शिवाच्या तुले तुलनेला जाऊन बसतो. तो जीवची परितुके, तुके म्हणजे जर तुलना केली, पारडं जर बघितलं तर ते पारडं समसमान होतं. जीव आणि शिव हे समसमान, तो जीव शिवाच्या योग्यतेला जाऊन पोचतो. हा दिठी वाजयावरी झळके की हा पद्म करू माता पारुके, तो जीवची परितुके महेशेशी. एवढे जी एक नाही काय असं त्या सद्गुरूंचं करणं आहे. ज्ञानोबाराय तर म्हणतात की काय गुरूंच्या विषयी जेवढं बोलल तेवढं कमीच आहे नाही का. काय सूर्याची अंगा उठणे लागत असे, सूर्य चकचकीत करायचं आहे नाही का. आपण उठणं कशासाठी लावतो, अं, उठणं कशासाठी लावतो आपण नाही का, आपला देह आपल्या चेहऱ्यावरती तेज दिसावं याकरता आपण उठणं लावतो. ज्ञानोबाराय म्हणतात की सूर्याच्या अंगाला उठणं लावायची काय गरज आहे का, अगोदरचाच तो किती चकचकीत आहे, दुपारच्या वेळेस तर त्या सूर्याकडे बघता येतंय का नाही. काय सूर्याची अंगा उठणे लागत असे. तसं म्हणतात की काय गुरूंचं काय म्हणून वर्णन करायचं. अहो गुरूंचं वर्णन करणं म्हणजे साडे पंधरा या रजतवनी तैसी स्तुतीची हे बोलणी, उगयाची माता ठेवीजे चरणी हेची भले. म्हणतात की साडे पंधरा या रजतवनी तैसी स्तुतीची बोलणी, उत्तम अशा सोन्याला चांदीचा मुलामा द्यायचा, काय गरज आहे का चांदीचा मुलामा द्यायची. तसंही करणं या गुरूंचं वर्णन करणं किंवा गुरूंच्या बद्दल बोलणं. ज्ञानोबाराय म्हणतात की उगयाची माता ठेवीजे चरणी हेची भले, फक्त त्यांच्या चरणावरती डोकं ठेवावं यातच सगळी धन्यता आली. काय म्हणून त्यांचं वर्णन करणार आपण. साडेपंधरा रजतवनी तैसी स्तुतीची हे बोलणी. किंवा तुकोबाराय सुद्धा म्हणतात की सर्व सुखे आजी येतेची ओळली, संतांची देखील चरणांबुजे. सर्व सुखे आजी येतेची ओळली. तुकोबाराय सांगतात की एक नाही दोन नाही, सगळीच्या सगळी सुख इथं वळली किंवा सर्व सुख या शब्दाचा दुसरा अर्थ असा की तो परमेश्वर, तो परमेश्वर आमच्याकडे वळला. कसाही अर्थ करा, परमेश्वर करा किंवा सगळी सुख असा अर्थ करा. सर्व सुखे आजी येथेची वळली. येथेची म्हणजे कुठं, तर संतांची देखील चरणांबुजे. ज्यावेळेस आपल्याला संत महात्म्यांचं दर्शन घडतं त्यावेळेस आपल्याकडे ती सर्व सुख येतात. सर्व सुखे आजी येथेची ओळली, संतांची देखील चरणांबुजे. सर्व काळ होतो आठवीत मनी, फिटली ते धनी येणे काळे. तुकोबाराय म्हणतात की मी सतत त्या संतांच्या चरणाचं ध्यान माझ्या अंतकरणात, माझ्या हृदयामध्ये मी करत होतो. आणि मग तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे वाचा राहिली कुंठित, पुढे झाले चित्त समाधान. मला हे सांगायचंय की तुका म्हणे वाचा राहिली कुंठित. आता वाचा कशी झाली? कुंठित राहिली. आता ही वाचा काय पुढं बोलनाशीच झाली. तुका म्हणे वाचा राहिली कुंठित, पुढे झाले चित्त समाधान. चित्तामध्ये समाधानाची अवस्था प्राप्त झाली, चित्तामध्ये सुखाची अवस्था प्राप्त झाली, चित्तामध्ये ज्ञानाची अवस्था प्राप्त झाली. आणि मग याच्यामुळं बोलणंच खुंटलं सगळं. आता काय बोलणार? तसं ज्ञानोबाराय म्हणतात की तैसी स्तुतीची हे बोलणी, उगयाची माता ठेवीचे चरणी ह्याची भले. त्यांच्या चरणावरती आपण फक्त मस्तक ठेवणं एवढंच करावं आपण. किंवा तुकोबारायांचा आणखीन एक अभंग पहा. तुकोबाराय काय म्हणतात की संतांचा महिमा तो बहुदुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते. अहो म्हटले हे शाब्दिकाचं काम नाही संतांचा महिमा वर्णन करणं. बहुदुधड जरी झाली म्हैस गाय, तरी होईल काय कामधेनू. एखादी गाय खूप दूध देते, एखादी म्हैस खूप दूध देते, मग त्या म्हैसीची किंवा त्या गायीची तुलना कामधेनू बरोबर होईल का? नाही. बहुदुधड जरी झाली म्हैस गाय तरी होईल काय कामधेनू. तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तरीच महिमा न येईल कळो. आपल्याला संतांचा महिमा कधी कळून येईल? ज्या वेळेला आपण त्या अवस्थेला जाऊन पोचू किंवा आपण ज्यावेळेस त्या नाही का अवस्थेपर्यंत जाऊन पोचू त्यावेळेस आपल्याला संत कसे आहेत ते कळतील. ज्यावेळेस आपण ज्ञानेश्वरी वाचू, ज्यावेळेस आपण गाथा वाचू, ज्यावेळेस आपण संत साहित्य वाचू, त्यावेळेस आपल्याला कळायला सुरुवात होईल की हे संत महात्मे म्हणजे नेमके असतात कसे. एक गोष्ट सांगून जातो महाराज या संत महात्म्यांच्या विषयी की संत महात्म्यांच्या जवळ समता असते. समता काय असते? समता. आता ही समता द्वंद्व द्वंद्व असतात. द्वंद्व पहा, सुख दुःख. मग ते संत महात्मे सुखाच्या ठिकाणी पण समान असतात आणि दुःखाच्या ठिकाणी सुद्धा समान असतात. अशी प्रत्येक द्वंद्व घ्या तुम्ही. मग ती द्वंद्व बघा, सुख दुःख हे एक द्वंद्व आहे, लाभ हानी हे एक द्वंद्व आहे, यश अपयश हे एक द्वंद्व आहे, निंदास्तुती द्वंद्व आहे, शत्रुमित्र द्वंद्व आहे. पण संत महात्मे ह्या प्रत्येक द्वंद्वाच्या ठिकाणी समान असतात. म्हणजे त्यांना शत्रू पण सारखा आणि मित्र पण सार सारखा.
ज्ञानोबाराय सांगतात, आता दृष्टांत ऐका. पार्था जयाची आठाई वैषम्याची वार्ता नाही, रिपू मित्रा दोही सरिसा पाडू. रिपू असू द्या, रिपू म्हणजे शत्रू किंवा मित्र असू द्या, रिपू मित्रा दोही सरिसा पाडू. पार्था जयाची ठाई वैषम्याची वार्ता नाही. वैषम्य म्हणजे वेगळं, ह्याच्याशी वेगळं वागायचं आणि त्याच्याशी वेगळं वागायचं. पार्था जयाची ठाई वैषम्याची वार्ताच नाही, ही वार्ताच नाही त्याच्या ठिकाणी. त्याला वैषम्य म्हणजे काही माहितीच नसतं. मग ज्ञानोबाराय सांगतात <clears throat> का घरची उजेडो करावा, पारखी अंधारू पाडावा, हे नेनेची गा पांडवा दीपू जैसा. ज्ञानोबाराय म्हणतात तो घरातला दिवा बघा, <clears throat> नाही का, तो घरातला दिवा काय करतो का घरची या उजेडू पाडावा, घरच्यांनाच फक्त मी उजेड देणार. आणि पारखी अंधारू पाडावा, का घरची या उजेडू करावा, पारखी अंधारू पाडावा, हे नेनेची का पांडवा दीपू जैसा. फक्त मी घरच्या लोकांना उजेड देणार आणि बाहेरचा जर कोण आला तर त्याला मी अंधार पाडणार. असा दिवा करतो का कधी? नाही. हा दिव्याकडं भेदभाव आहे का? नाही. तसं संत महात्म्याच्या ठिकाणी भेदभाव नाही. का घरची उजेडू करावा, पारखी अंधारू पाडावा, हे नेनीचे का पांडवा दीपू जैसा. दुसरं उदाहरण ऐका. ज्ञानोबारायांच्याकडं उदाहरणं भरपूर येते. ज्ञानोबाराय म्हणतात की जो खंडावया घावो घाली का लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्षुदे जैसा. झाड डोळ्यासमोर आणा. ज्ञानोबाराय सांगतात की जो खंडावया घावो घाली का लावणी जयाने केली. बघा, एक लाकूड तोड्या गेला रानामध्ये, त्यानं काय केली, आजूबाजूची सगळी झाडं तोडली आणि दुपारच्या वेळेस त्यानं काय केलं, विश्रांतीसाठी एका झाडाच्या खाली तो बसला. आता त्या झाडाला माहीत होतं की हा आपल्याला ठेवणार नाही. मग त्या झाडाने असं केलं का की आता मी ह्याला सावली देणार नाही, माझी शीतळ सावली नाही का, उन्हाळ्याचे दिवस होते, तो त्या झाडाखाली बसला, जेवण वगैरे केलं थंड सावलीमध्ये, दुपारच्या वेळेस थोडं झोपला, छानपैकी त्या सावलीच्या खाली सावलीच्या खाली झोपला. त्या झाडाला माहीत होतं की यानं काय केली, आजूबाजूची झाडे तोडली, संध्याकाळी हा आपल्याला तोडणार किंवा दुपारनंतर न ऊन कलती झाल्यानंतर तो आपल्याला तोडणार, हे त्याला माहीत होतं. जो खंडावया घावो घाली का लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्ष दे जैसा. ज्यानं झाड लावलं त्याला सुद्धा झाड सावलीच देतं आणि जो झाड तोडायला जातो त्याला सुद्धा झाड काय करतं, सावलीच देतं. तसं हे संत महात्मे असतात. संत महात्मे सगळ्यांच्या वरती उपकार करतात. मग बघा ना, ज्ञानेश्वरीमध्ये पसायदान जे ज्ञानोबारायांनी मागितलंय, अगदी सुरुवातीची ओवी काय आहे पसायदानामधली, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषुनी मज द्यावे पसायदाने. असं ज्ञानोबाराय म्हटले की हे भगवंता, किंवा गुरूंना म्हटले की हे विश् विश्वात्मक देवा, मी जो वाघयज्ञ केलाय तो वाघयज्ञाला तू आता संतुष्ट हो आणि मला पसायदान दे. आणि मग पहिलीच ओवी काय वापरली, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, जे खळांची व्यंकटी सांडो. कुणासाठी अगोदर मागणं मागितलं तर जे खळ लोक येते, जे दुष्ट लोक येते त्यांच्याकरता ज्ञानोबारायांनी पहिलं मागणं मागितलं. म्हणजे हे आहे संतांचं अंतःकरण, हे आहे माऊलीचं अंतःकरण. त्यांना मागताना त्यांनी सज्जनासाठी काय नाही मागितलं, नाही का, सज्जनांना नंतर, पण अगोदर कुणासाठी? खळ. जसं आई काय म्हणते, जाणता मुलाला मागणं मागं ठेवते, पण नेणत्या मुलाला अगोदर त्याची भूक भागवते. <clears throat> तसं ज्ञानोबाराय जे खळांची व्यंकटी सांडो. हे खळ लोक नेमकी कसे असतात? जसं कुत्र्याचं शेपूट असतं, तुकोबाराय म्हणतात, करता नये नीट श्वानाचे हे पुंस, खापरा परिस काय करी. नाही का, खापराला परीस लावला तर काय उपयोग आहे त्या, लोखंडाला लावला तर त्याचं सोनं होईल, पण जे खापर आहे त्याचं काय तवा, त्याचं काय सोनं होणार आहे का? किंवा करता नये नीट श्वानाचे हे पुंस, तसे ते दुर्जन लोक असतात, खळ लोक त्या पद्धतीने असतात. किती जरी त्यांच्याशी सरळ वागण्याचा प्रयत्न केला तरी ते सरळ होतं का त्यांचं शेपूट? नाही. तुका म्हणे वज्रभंगे एक वेळ कठीण हा खळ तया होणी. एक वेळ तुकोबाराय म्हणतात की वज्रभंग पावेल पण खळामध्ये परिवर्तन होणार नाही. <clears throat> असे खळ लोक असतात. तुकोबाराय खूप गोड सांगतात. एका ठिकाणी म्हणतात की निंबाची या झाडा साखरेचे आळे, बीज तैसी फळे येते तया. अहो म्हणले तुम्ही निंबाच्या झाडाला कितीही साखर होता, अख्खी पोतीच्या पोती आणून होता, पण त्या लिंबाला येणाऱ्या निंबोळ्या त्या काय द्राक्षासारख्या गोड होणार आहेत का? नाही, त्या कडू त्या कडूच राहणार. तसं खळ लोक, तसे दुर्जन लोक असतात, तसे दुष्ट लोक असतात. पण संत महात्म्यांचं अंतःकरण इतकं विशाल आहे किंवा इतकं व्यापक आहे की ते मागणं मागताना त्या खळ लोकांसाठी मागणं मागतात. मग जो खंडावया घावो घाली का लावणी जयाने केली, दोघा एकशी सावली वृक्षोदय जैसा. पुढचं उदाहरण असं की नातरी इक्षुदंडू पाळीतया गोडू गाळीतया कडू नोहेची जेवी. नातरी इक्षुदंडू म्हणजे ऊसाचं उदाहरण दिलंय पहा. ऊस पाळणाऱ्याला गोड आणि गाळणाऱ्याला कडू असा होतो का कधी? नाही. दोघांना पण, ज्यानं पाळलाय त्याला पण गोडच लागतो, ज्यानं गाळलाय नाही का, ज्यानं त्या चरख्यामध्ये घातलाय त्याला पिळून पिळून काढलंय त्याला सुद्धा तो ऊस गोडच लागतो. असे हे संत महात्मे असतात. संत महात्म्यांविषयी जितकं बोलावं तितकं कमी आहे. <clears throat> असो, आपल्याला पुढचा कार्यक्रम आहे हरिपाठाचा आहे, त्याचबरोबर आज कीर्तनरूपी सेवा पण लवकर आहे, त्याचबरोबर दीपोत्सवाचा पण कार्यक्रम आहे, भारुडाचा पण कार्यक्रम आहे, सगळे कार्यक्रम पुढं आहेत. त्यामुळे आपल्याला आत्ताची प्रवचन सेवा या ठिकाणी झालेली अल्पशी अशी प्रवचन सेवा आद्रेश्वराच्या चरणी अर्पण करतो. माझ्यासमोर जे तुम्ही श्रोते सज्जन उपस्थित आहात तुमच्या चरणी अर्पण करतो, निष्णाई मातेच्या चरणी अर्पण करतो आणि वाणीला पूर्णविराम.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता विश्वात्मके देवे येणे भाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्रजीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्वसधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांद्याळी, अनवरत भूमंडळी भेटतो तया भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे अलांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण ओणी तिन्ही लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकी, दृष्टादृष्ट विजय होवावेजी. ते तमने श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसावो. येणे बरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे बरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे बरे ज्ञान देवो सुखिया झाला. पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी. गुरुदेव दत्त.